यूट्यूबच्या माध्यमातून मी परभणी न्यूज अपडेट दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि आज इथं शेतकऱ्यांचा असा भव्य विराट मोर्चा निघाला आहे आणि त्यांच्या मागण्या आहेत सरसकट विमा आणि ओला दुष्काळ, हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान हे शेतकऱ्यांना ओला दुष्काळ मिळालंच पाहिजे. त्याच्या वतीने शेतकरी बांधवांचा हा निघालेला विराट मोर्चा महाराणा प्रताप चौक जिंतूर रोड येथून निघाला. हा शेतकरी बांधवांचा विराट मोर्चा आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि आपल्या बांधवांनी हे यूट्यूब चॅनल आपला मराठी माणूस सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. हेक्टरी पन्नास हजार, हेक्टरी पन्नास हजार, हेक्टरी पन्नास हजार.
बघू शकता या शेतकऱ्यांच्या मागण्या आणि ह्या मागण्या घेऊन थोड्याच वेळास हा मोर्चा महाराणा प्रताप चौक ते अ, जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथं मार्गस्थ होणार आहे आणि अनेक शेतकरी बांधव सध्या अजूनही येतच आहेत. बघू शकता पुढे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज हा शेतकरी मोर्चा परभणी जिल्ह्यातून सुरुवात आहे. आज या शेतकरीचा इथून मोर्चा जिंतूर रोड ते जिल्हाधिकारी कार्यालय होणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना जसं पंजाब सरकारने मदत त्या पद्धतीनं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजाराची मदत मिळाली पाहिजे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आठ हजार पाचशे रुपये हमी भाव देऊ म्हणून सांगितलं होतं, पण हे आमच्या शेतकऱ्याला मान्य नाही. आमच्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजाराची मदत मिळाली पाहिजे. तसंच
पन्नास हजार.
जर जर या परभणी मान्य नाही केला तर हाच मोर्चा मुंबईला येणार आहे. तरी मायबाप सरकारला कळकळीची विनंती आहे की सरकारने शेतकऱ्याची कर्जमाफी.
हेक्टरी पन्नास हजार मदत, हेक्टरी पन्नास.
शेतकऱ्याच्या या तीव्र भावना होत्या सरकारविरुद्ध. शेतकरी मागतो काय? हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान मागतोय आणि शेतकऱ्यांचं खरंच शेतातील मातीसुद्धा वाळून गेली, गुरे ढोरे शेतकऱ्यांचं सर्व काही नाहीसं झालं या ओल्या दुष्काळात. आणि ही शेतकऱ्यांची योग्य मागणी घेऊन परभणी येथील हा मोर्चा थोड्याच वेळात आता जिल्हाधिकारी कार्यालय परभणी या दिशेनं मार्गस्थ होणार आहे. आणि बघू शकता सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी महाराणा प्रताप चौक या ठिकाणी येताना आणि शेतकरी बांधवांचा हा आक्रोश मोर्चा थोड्याच वेळात अ, आपल्या येथून मार्गस्थ होऊन च- सरळ जिल्हाधिकारी कार्यालयावर जाईल. आणि शेतकरी इथं बघू शकता सर्व आपल्या मागण्या अ, सरकारसोबत समोर मांडत आहे. आणि आपल्या या सर्व अ, शेतकरी बांधवांना एक अ, विनंती करतो की आपला मराठी माणूस या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकऱ्याच्या मागण्या जास्तीत जास्त अ, मांडण्याचा प्रयत्न, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न या माध्यमातून करत.